अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून 3 दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज 45 मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून 3 दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून गोलाच्या आत बाहेर क्रियाकृती करून घ्या. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर मुलांकडून बेरीज वजाबाकी क्रियाकृती करून घ्या. जसे मधोमध एक मोठा गोल काढा, गोलात खूप दगड ठेवा. चित्रात दाखवल्याप्रमाणे मुलांना गोलाच्या आजूबाजूला बसवा. प्रत्येक मुलाच्या आजूबाजूला बेरीज वजाबाकीचे चिन्ह काढा. आता टीचर अंक बोलेल, जसे 4. सर्व मुले गोलातून 4 दगड उचलून आपल्या अधिकच्या चिन्हाच्या पुढे ठेवतील. टीचर दुसरा अंक बोलेल, जसे 2. सर्व मुले गोलातून 2 दगड उचलतील आणि अधिकच्या चिन्हाजवळ ठेवतील. आता सर्व मुलांना 4 अधिक 2 दगड मोजून उत्तर लिहिण्यास आणि बोलण्यास सांगा. असेच वजाबाकीमध्ये दगड कमी करून खेळा. यानंतर आपण सारे संगतीने खेळ खेळूया गमतीने बालगीत घ्या. आता क्रम लावणे शिकवा. यानंतर मुलांकडून स्टापूचा खेळ घ्या. शेवटी अंकांनुसार गोल काढण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून लंगडी स्पर्धा खेळून घ्या. यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता मुलांकडून वर्गीकरण करून घ्या, जसे पिवळ्या रंगांचे पदार्थ वेगळे करा. यानंतर मुलांना निमा आज काय खाणार आहे गोष्ट ऐकवा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या.
मुलांनी काय चित्र काढले ते जरूर विचारा. आता आठवडा 25 मध्ये मुलांच्या मदतीने जे पुस्तक बनवले होते त्यावर क्रियाकृती करून घ्या, जसे गोष्टीचे नाव, गोष्टीची सुरुवात इत्यादी. शेवटी मुलांचा गृहपाठ तपासा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. यानंतर मुलांनी जोडीने दुसऱ्याचे हात पकडून सुरंग बनवायचा आहे. आता पोशम्मा भाई पोशम्मा क्रियाकृती करून घ्या. यानंतर बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर मागील आठवड्याप्रमाणे बेरीज वजाबाकीची क्रियाकृती करून घ्या. आता खेळणी आमची मातीची बालगीत करून घ्या. यानंतर मुलांबरोबर जे गोष्टीचं पुस्तक बनवलं होतं त्याप्रमाणे पुस्तक बनवून नवीन गोष्ट बनवा. आता रशी उडी क्रियाकृती करून घ्या. शेवटी रडका चेहरा ओळखून त्यामध्ये रंग भरण्याचा गृहपाठ द्या. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.